हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आणि माझ्या कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा सर्वांनी. आणि कसे वाटतात व्हिडिओ ते नक्की सांगा सर्वांनी. तर हे बघा, इथे संध्याकाळचा टाईम होता, तर मेथीची भाजीची तयारी चालू आहे. मला मस्त मेथीची भाजी बनवायची होती. आणि मेथीची भाजी कशी आरोग्यासाठी पण खूप चांगली असते आणि पावसाळा लागलेला आहे, तर मेथीची हिरव्या पालेभाज्या पण आता खूप छान भेटत आहे बाजारामध्ये. बाजारात गेलं की म्हणजे असं पावसाळा आहे, थोडाफार आता पाऊस पण पडत आहे, तर छान असा हिरवागार भाजीपाला येतो आता. म्हणजे असं उन्हाळ्यासारखं येत नाही आता, स्वस्त पण असतो थोडाफार. आणि हे मेथीचीच भाजी बनवायची होती, तर मी इथे दोन जुड्या होत्या आणलेल्या, तर त्या स्वच्छ अशा निसून घेतलेल्या आहे. त्यानंतर धुतलेली आहे, कारण मेथीची भाजी अगोदरच निसली की लगेच धुवून काढायची, चिरल्यावर धुवायची नाही, कारण त्या भाजीपाल्यातलं कसं मग जे जीवनसत्व असतं ते मग पूर्ण निघून जातं पाण्यामध्ये. त्यामुळे मी अगोदर धुवून घेतली आणि कांदा टाकून मला मेथीची भाजी बनवायची होती. तर इकडे मी एक कांदा घेतलेला आहे मेथीच्या भाजीला आणि तो असा बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि लगेच कढईमध्ये परतायला घातलेला आहे. आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे. कांदा तोपर्यंत मी थोडासा लालसर होईपर्यंत परतू दिलेला आहे. आणि इकडे काय झालं होतं, माझ्या तेलाच्या बॉटलमधलं तेल संपलं होतं, तर त्यामध्ये मी त्या तेल काढून घेत होती मधातच, कारण त्या बॉटलमध्ये तेल नव्हतं. ही बॉटल माझी भाजी वगैरे असं काही करायसाठी मी बॉटल ठेवलेली आहे. आणि पोळ्यांसाठी ते छोटीशी जे आपलं तेलाचं आपण म्हणतो छोटीशी वाटी, त्यामध्ये तेल ठेवत असते, त्याला झाकण पण आहे. तर त्यामध्ये पोळ्यासाठी आहे स्पेशल आणि याच्यामध्ये मी भाजीसाठी ते तेल घेते. तर इकडे भाजीचा मसाला पण काढून घेतलेला आहे आणि भाजीचा मसाला एकदम असा नवीन आहे, म्हणजे मी सांगते तुम्हाला कसा आहे, बिना शेंगदाण्याचा आहे, त्यामध्ये काहीच नाही, पण नवीन वस्तू घातलेली आहे ते सांगते. तर काय घातलेलं आहे ते व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये नाही दाखवलं मी काय घातलेलं आहे, कारण आम्ही शेंगदाणे खात नाही, त्यांना जमत नाही कॅलेस्ट्रॉल मुळे. कसं शेंगदाण्याने जास्त कॅलेस्ट्रॉल वाढतं, तर मी त्यामध्ये 2-3 बदाम आणि खसखस घातलेली आहे आणि 2-3 हिरवी मिरची. इतकी छान भाजी होती, कारण मी पण पहिले नव्हती बनवत, पण आता बनवते मी बदाम घालून भाजी. तर खरंच अशी आपण जशी शेंगदाण्याची भाजी बनवतो ना, पांढरी शुभ्र, म्हणजे शेंगदाणे घालून हिरव्या पालेभाज्या, तसं त्याऐवजी शेंगदाण्याच्या ऐवजी ज्यांना शेंगदाणे जमत नसतील ना, त्यांनी काय करायचं, 4-5 बदाम जरी घातले त्यामध्ये, काजू नाही घालायचे, कारण काजूने पण कॅलेस्ट्रॉल वगैरे वाढतं.
तर त्यामध्ये काय करायचं, 4-5 बदाम घालायचे आणि थोडीशी खसखस घालायची. मी इथे खसखस पण घातलेली आहे. खसखस जमते आपल्याला, म्हणजे ती का चालते, ते त्याच्यामध्ये काही नसतं एवढं फॅट, पण शेंगदाण्यामध्ये जास्तच असतं, त्यामुळे ते घालायचं. आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि नंतर फोडणी घालून भाजी इथं शिजायला ठेवलेली आहे. तर एवढी छान भाजी होते बदाम घालून. आणि इकडे साधी सिंपल मी आता खिचडी पण बनवली होती मुलांसाठी, म्हणजे बिना तिखट आपली साधी सिंपल, फक्त लसण जिरं घालून, जास्त लसण घातलेलं आहे आणि लसण जिरं घालून त्याला फोडणी दिलेली आहे. आणि मुगाची डाळ म्हणजे जास्त घालायची, 2 वाट्या आपण जर समजा तांदूळ घेतले ना, 1 वाटी मुगाची डाळ घालायची. मग मुगाच्या डाळीची खिचडी तशी पण छान लागते आणि छोटे मुलं पण असतात तर त्यांना पण खूप आवडती. साधी सिंपल खिचडी बनवलं, कसं मसाल्याची खिचडी जास्त धकत नाही, ही खिचडी टेस्टला पण छान लागते आणि वरतून तूप घालून जर खाल्ली तर खूपच छान लागते. लहान मुलांना पण खूप चांगली आहे तशी खिचडी, आपली साधी सिंपल मुगाच्या डाळीतली. त्यात फक्त मी थोडंसं असं धने पावडर घातलेलं आहे, बाकीचं तिखट वगैरे काहीच नाही घातलेलं, हिरवी मिरचीसुद्धा नाही, फक्त लसूण जास्त घालायचा. कसं लसणाला थोडीशी तिखट चव असते तर लसूण घालायचं त्यामध्ये. तर लसूण घातला होता मी त्यामध्ये, तर सर्वांनी आवडीने खाल्ली. तुम्ही पण करून बघा, लहान मुलांसाठी खूप छान लागते तशी खिचडी आणि मेथीची भाजी पण. इकडे जेवणं वगैरे सर्व झाले होती आमची. मी भांडे वगैरे संध्याकाळची जे काय होती ती सर्व आवरून घेतलेली आहे. आणि म्हणजे संध्याकाळी स्वयंपाकाचे वगैरे घासून घेतली होती अगोदर, तर जास्त पडलेली पण नव्हती. आणि हे बघा, गॅसवटा पण पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. रात्रीचे कसं मच्छर वगैरे बसतात, त्यामुळे तसा आम्हाला काही झुरळ वगैरे काहीच नाही घरामध्ये, पण त्या अगोदरच होण्याच्या अगोदरच सांभाळायला बरं आहे. तर इकडे बेसिंग वगैरे स्वच्छ असं घासून घेतलेलं आहे, गॅसवटा क्लीन करून घेतलेला आहे. आणि जे काय जेवढी भांडी होती तेवढी सर्व स्वच्छ करून घेतली. कसं सकाळी पण मग आपलं काम लवकर लवकर आटपतं आणि सकाळी पण उठल्या उठल्या कसं राडा दिसत नाही आपल्याला. मग सकाळी कसं लवकरच उठावं लागतं मुलांच्या डब्यासाठी. तर असं जर केलं ना, संध्याकाळी सर्व स्वच्छ करून ठेवलं, काहीच ठेवायचं नाही. संध्याकाळी सकाळी डब्याची पण थोडीफार तयारी करून ठेवली तर आपलं सकाळी कसं जास्त धावपळ होत नाही आणि लवकर पण आवरतं मुलांचे डबे वगैरे. त्यामुळे मी जे काय असते कामे सकाळची ती संध्याकाळी थोडीफार करून ठेवती. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.